नगिना पिंपळगाव तालुका वैजापूर येथे नवीन आरोग्य उपकेंद्र तयार करण्याकरिता वर्क ऑर्डर भूमिपूजन पार पडून 4 महिन्यांचा कालावधी उलटल्यानंतरही प्रत्यक्ष कामास सुरुवात करण्यात न आल्याने ग्रामपंचायत वैजापूर यांच्या वतीने जिल्हा परिषद CEO यांच्या दालनाबाहेर आमरण उपोषणाला काल 10 जुलै रोजी सुरुवात करण्यात आली. त्यानंतर जिल्हा परिषद बांधकाम उपविभागीय अभियंता वैजापूर यांच्या वतीने नवीन आरोग्य उपकेंद्र बांधकाम 7 दिवसात सुरू करणे याबाबत कार्यवाही करण्यात येईल असे लिखित आश्वासन देत उपोषण मागे घेण्याची विनंती करण्यात आल्याने सदरील उपोषण मागे घेण्यात आले आहे.
प्यायचं नाही, दाखवायचं बाबा. आता तुम्ही लावा, हात लावा त्यांना सरपंच. हा, इकडं प्यायचं नाही, असं खाली करा थोडं.
चेहरा दिसू द्या, करा खाली, करा खाली, जवळ घ्या हात.
जवळ घ्या ना तोंडाजवळ.
हा, असं.
येस, आता बरोबर. येस.
बस.
डॉलर माहित लावला होता.
हा, माझ्याजवळ माझ्याजवळ
लावा ना तिथं.
अरे माझ्याजवळ घेतो मी सगळं याच्यात घेतो ना सगळं.
कुठे आहे ते?
दिवसापासून जे आमरण उपोषण चालू होतं, आज तुम्ही त्यात मध्यस्थी केली, काय सांगाल?
नगिना पिंपळगाव येथील सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य व तेथील नागरिक तेथील आरोग्य केंद्र साठी त्यांनी गेल्या अनेक वर्षापासून प्रयत्न केला, त्यासाठी निधी उपलब्ध झाला. निधी उपलब्ध झाल्यानंतर जिल्हा परिषदच्या माध्यमातून त्या कामाचा टेंडर झालं. टेंडर झाल्यानंतर वर्क ऑर्डर झाली. गेल्या 5 महिन्यापासून वर्क ऑर्डर झालेली असताना ठेकेदार जाणून बुजून काम चालू करत नव्हता. त्यामुळे आज सरपंच, उपसरपंच, त्यांचे सर्व सदस्य जिल्हा परिषद समोर कालपासून उपोषणाला बसले असता जालना लोकसभेचे खासदार आदरणीय डॉक्टर कल्याण काळे साहेब यांना सुद्धा त्यांनी निवेदन दिलं होतं आणि आज त्यांनी मला सांगितलं की आपण जिल्हा परिषदमध्ये जाऊन जिल्हा परिषदचे सीओ साहेबांना भेटून त्या ठिकाणी स्वतः कल्याण काळे साहेब त्या ठिकाणी सीओ साहेबाला फोनवर सुद्धा बोलले आणि त्यानंतर मी आणि सरपंच त्यांचे सर्व सहकारी यांची एक बैठक झाली आणि मी सीओ साहेबाला विनंती केली की साहेब, गेल्या 5-6 महिन्यापूर्वी वर्क ऑर्डर झालेले काम आज खऱ्या अर्थानं गावातील नागरिकासाठी आरोग्याची गरज असताना ठेकेदार जर कधी जाणून बुजून ते काम करत नसेल तर त्याला ब्लॅकलिस्ट करा, टेंडर रिकॉल करा आणि ज्या ठेकेदाराचे इतर ठिकाणी जे कामं चालू असतील त्याची सुद्धा चौकशी करा. या सर्व बाबी माननीय जिल्हा परिषदचे शिवसाहेबांनी मान्य केल्या. कल्याण काळे साहेबांशी सुद्धा त्यांचं बोलणं झालं. आज आताच जिल्हा परिषदचे उपअभियंता पाटील साहेब यांनी सुद्धा एक लेखी पत्र दिलं की 7 दिवसाच्या आत आम्ही काम चालू करणार आहे. तर निश्चितपणानं ते काम चालू होईल अशी आम्हाला आशा आहे. निश्चितपणानं मी प्राशा गावकऱ्याचे मनापासून आभार याच्यासाठी मानतो की एका गावाच्या रस्त्यासाठी उपोषणाला बसणं, पण गावातील आरोग्य केंद्रासाठी निश्चितपणाने या ठिकाणी त्यांच्यावर वेळ आली. निश्चितपणाने अधिकाऱ्यांनी त्याची दखल घेतली आणि ते काम लवकरात लवकर चालू होईल अशी अपेक्षा व्यक्त करतो.